शिवथर तालुका सातारा येथील पूजा प्रथमेश जाधव हिचा राहत्या घरात अज्ञात इसमाने गळ्यावर धारदार शस्त्राने वार करून खून केला. याबाबत सातारा तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मयत पूजा ही विवाहित असून तिचे शिवथर गावातील गेल्या 6 वर्षापासून एका 28 वर्षीय युवकासोबत अनैतिक प्रेमसंबंध होते. त्या प्रियकराने मयत पूजाला आपण पळून जाऊन लग्न करूया असा वारंवार तगादा लावलेला होता, परंतु पूजाने त्याला नकार दिला होता. 7 जुलै रोजी पूजाच्या राहत्या घरी जाऊन तिला आपण पळून जाऊन लग्न करू असे म्हणाला, परंतु पूजाने त्याला नकार दिल्याच्या कारणाने पूजाच्या गळा दाबून धारदार शस्त्राने गळ्यावर वार करून खून केला व पळून गेला. याची माहिती मिळताच सातारा पोलिसांनी पळून गेलेल्या आरोपीस पुणे येथून 8 तासाच्या आत ताब्यात घेतले. ही कारवाई पोलीस अधीक्षक तुषार जोशी, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडुकर, उपविभागीय पोलीस अधिकारी राजीव नवले यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सातारा तालुक्यात पोलीस ठाण्याचे प्रभारी निलेश तांबे यांच्या सूचनेप्रमाणे गुन्हे प्रकटीकरणाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विनोद नेवशे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल मोरडे, पोलीस उपनिरीक्षक अभिजित गुरव, पोलीस उपनिरीक्षक सोनू शिंदे, पोलीस हवालदार दादास्वामी, पंकज ढाणे, राजू शिकरे, मालोजी चव्हाण, मनोज गायकवाड, रामचंद्र गोरे, संदीप आवळे, राहुल राऊत, सचिन पिसाळ, किरण जगताप कुमठेकर, विद्या कुंभार, मोना बोराटे, सतीश बाबर, प्रदीप मोहिते, सुनील भोसले, संदीप पांडव, संदीप फणसे या पथकाने गुन्ह्यातील आरोपीला 8 तासाच्या आत अटक करून खुनाचा गुन्हा उघडकीस आणला. या गुन्ह्यातील पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक विनोद नेवासे करीत आहेत.